गोष्टीतून आणून आणि त्यातून तो कर्ज बाजूला करा.
विषय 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 माझा एकच आहे, आपला आपल्या विषय एकच आहे का दूध आंदोलन झालं होतं, भाजीपाल्याला दुधाला भाव भेटला पाहिजे. इत पूर्ण महाराष्ट्रात इतकं खतरनाक आंदोलन झालं होतं, प्रत्येकाला इच्छा निर्माण झाली की आता काहीतरी होणार. मग काय झालं, तिकडं गेले ते स्नेहलता ताईला घेऊन ते चार चार पाच टक्के भामटे ते शेतकरी संघटनेचे पादरे पुढरी, आणि त्या ठिकाणी ते डायरेक्ट मॅनेज झाले का नाही?
भाव बस बस बस. ते ते काय करतात त्याच्यातून ते स्वतःचं एक अस्तित्व निर्माण करतात. कोणतरी नेता तयार नेता तयार होता तो. थोडं आंदोलन करायचं, म, पाच पन्नास माणसं जमा करायचे, लगेच पुढे यायचो. तो नेता होतो. त्याला शेतकऱ्याची काय घेणं, शेतकऱ्याचा फक्त वापर होतो. बरोबर आहे की नाही? आणि आज परिस्थिती अशी आहे, शेतकऱ्यावर त्यांनी जर कर्जमाफी केली, शेतकऱ्याला थोडासा आधार होईल. बरं, शेतकरी अं, संघटित होत नाही, त्यांना माहिती आहे.
बच्चू कडू हे त्याच वेळेस कळलं ते जनतेला, स्वतःला सगळ्यांना वाटायचं की यार खरंच झिरो आहे.
नाही बच्चू कडू
पण ते ज्यावेळेस म्हटले ना आम्ही उठाव केला, सगळे म्हणायचे गद्दारी केली आणि हे म्हणजे आम्ही उठाव केला, अरे म्हटले यांची भाषा. पण त्यांना आता चान्स होता, सगळा गोरगरीब शेतकरी नागपूरला जमा झाला, आरपारची लढाई करू म्हणे आम्ही, आणि तुमचं बैठक झाली आणि तुमची भाषा भामटी झाली डायरेक्ट.
नाही, मॅनेज झाले, शंभर टक्के मॅनेज.
बैठकीत असा निर्णय लागला की जून महिन्याच्या तीस तारखेच्या आत कर्जमाफी देऊ, म्हणजे फडणवीसचं परत एक गाजर. व बच्चू कडूंना मी पत्रकारांचा खरंच खूप आभार मानतो, जे मोठे पत्रकार आहे मोठ्या चॅनलचे, त्यांनी प्रश्न केला की मग आता आंदोलन होणार का? बच्चू कडू साहेब म्हटले की आता तारीख भेटली म्हणे, मग आता आंदोलन नाही करणार. तारखेसाठी आंदोलन केलं का तुम्ही?
नाही, तारखे येऊन
हं? तुम्ही तर एवढी वाघाची डरकाळी, स्वातंत्र्य सेना भगतसिंग सारखी डरकाळी, तुम्ही एकदम भामट्यासारखी भाषा झाली तुमची.
बरोबर आहे,
म्हणजे मला असं म्हणायचंय की आत्तापर्यंत शेतकऱ्याच्या टाळूवरचं म्हणजे लोणी खाता मध्यंतरी सुद्धा पुणतांब्याच्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलं होतं. आपल्या खेड्यागावात प्रत्येकाच्या तरुणामध्ये सगळ्यांमध्ये अगदी जोश निर्माण झाला होता की आता कर्ज माफ होणार, कांद्याला भाव भेटणार, कापसाला भाव भेटणार, दुधाला भाव भेटणार. व सुकाणू समिती स्थापन झाली, स्नेहलताताई कोल्हे वगैरे हे सगळे मुंबईत यांची समितीची बैठक झाली व ते सगळं फसवेगिरीचं आंदोलन झाले, सगळे फुटले, ते मॅनेज झाले. खरं आहे ना?
बरोबर, खरं आहे, खरं आहे.
आठवतं का तुम्हाला ते?
मग आठवतं ना, खरं आहे. आणि हे विलक्षण पुरतंच हे तेवढं आश्वासन देत राहते. विलक्षण झाल्यानंतर आहे ना, हे काही बघते नाही पुढं, पुढचा विषय सगळा स्टॉप होऊन जातो. नुसतं कर्जमाफी करू, काय आंदोलन करा, काही करा, काही फरक पडत नाही एवढा.
पण ही फसवतं ही कसं योग्य वाटतं का?
फसवता फसवता योग्य आहे.
दादा काय वाटतं तुम्हाला?
मला असं वाटतं की बच्चू बच्चू भाऊनी जे आंदोलन केलं ते योग्य केलं, पण हे नुसतं अं, अं, फक्त.
बच्चू भाऊनी मागे पण उपोषण केलं होतं, दिवस मागितले होते ना, मग आता तारीख कशासाठी? बच्चू भाऊ तर म्हटले होते का आता तुमच्याकडे डिजिटल आहे सगळं, तुम्हाला ताबडतोब डाटा.